ऑलिम्पिक स्थापना दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या वतीने 23 जून ते 29 जून दरम्यान ऑलिम्पिक सप्ताह साजरा करण्यात येतो. याच निमित्त पुणे जिल्हा क्रीडा विभाग यांच्या वतीने पुणे विभागातील रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत पुण्यातील लोकसेवा ई स्कूल पाषाणच्या क्रीडा विभागातील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सहभाग घेतला होता. या रॅलीची सुरुवात सकाळी 8 वाजता लाल महाल येथून करण्यात आली. पुढे शिवाजी रस्ता, लक्ष्मी रस्त्यामार्गे सर परशुराम भाऊ महाविद्यालय इथं सकाळी 9:30 वाजता रॅलीची सांगता करण्यात आली. समारोपावेळी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांना टी शर्ट, टोपी आणि अल्पोपहार देण्यात आला. विद्यार्थ्यांनीही रॅलीचा आनंद घेतला. या कार्यक्रमाचे संयोजन ज्येष्ठ क्रीडा शिक्षक माघाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा विभाग प्रमुख प्रसाद पंचपोर आणि विवेक रेड्डी यांनी केले.